दोन देशमुख यांच्यात गटबाजी कधीच नव्हती, होती ती विकासासाठीची स्पर्धा होती, असं सांगत आमदार सुभाष देशमुख यांनी दोन देशमुखांमध्ये वाद नसल्याचं स्पष्ट केलं.
दोन देशमुख यांच्यातील वाद सोलापूरच्या राजकारणात चर्चेचा आणि टीकेचा विषय झाला आहे. या दोन देशमुखांच्या भांडणाला कंटाळून पक्षश्रेष्ठी सोलापूर जिल्ह्यात नवीन नेतृत्व निर्माण करत आहे, याची झलक आता दिसून येत आहे. दरम्यान या वादाबाबत आमदार सुभाष देशमुख यांना विचारलं असता त्यांनी आमच्या दोघात कसलाच वाद नाही असं सांगत आमच्यात खेळीमेळीची स्पर्धा होती, विकासासाठी स्पर्धा होती, गेल्या 10 वर्षात आम्ही दोघांनी सर्वात जास्त निधी आणला असं सांगत दोघेही यापूर्वी भेटत होतो असं सांगत दोघांमध्ये वाद नसल्याचं स्पष्ट केलं.
माझं मत आहे, माझ्या बाजून जर असं तुम्हाला वाटत असेल तर मी समस्त सोलापूरकरांची माफी मागायला तयार आहे. हे तुम्ही विनाकारण विष पेरता. दोन देशमुखाचा कसला वाद हो, काय वाद आहे? स्वाभाविकपणे प्रत्येकजण आपल्या आपल्या मतदारसंघ बघत असतो. आमच्या मतदारसंघात आपला कार्यकर्ता असेल, आपल्या विकासाच्या बाबी असतील, त्या बघण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातलं बघत असतात. स्वाभाविकपणे निधीसुद्धा येताना माझ्याकडे किती, तुझ्याकडे किती, ह्याच्यासाठी होत असतं. अजिबात खुंटलेला नाही, उलट माझा दावा आहे, त्यांनी त्यांच्या मतदारसंघात निधी आणण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या मतदारसंघात निधी, उलट खेळीमेळीची स्पर्धा, विकासाची स्पर्धा झाली, पण तुम्ही त्याला रंग दिला गटाची म्हणून. विकासावर तुम्ही कधी चर्चा केली नाही. माझा दावा आहे साहेब, मागच्या 25 वर्षात जेवढं निधी सोलापूर शहराला विजय देशमुख मालकाने आणला असेल किंवा मी आणला असेल, नक्की जास्त असा माझा दावा आहे. त्याच्यात मात्र आमची दोघांची म्हणजे रेस आहे, मी मान्यच करतो ती.